बुद्धीच्या स्तरावर थांबलेलं ज्ञान हे तळ्याच्या काठी आलेल्या शेवाळासारखं असतं. एक ना एक दिवस माणसाचा पाय घसरतोच. कारण मिळालेलं ज्ञान हे आत्म्यात मुरलेलं नसतं, झिरपलेलं नसतं, त्याची प्रचिती झालेली नसते. म्हणूनच तुम्ही बघाल, अनेक विचारवंत, स्कॉलर्स तुम्हाला अहंकाराने भरलेले आणि उथळ सापडतील. ते उत्तम पोपटपंची करतात आणि तोंडाची वाफ घालवतात, पण त्यांच्या सानिध्यात तुम्हाला प्रेमाचा लवलेशही जाणवणार नाही. जसं काही लोक मिसळणीवर तरंगणाऱ्या कट सॅम्पलमध्ये पाव बुडवून खातात आणि स्वतःला मिसळप्रेमी म्हणतात. कट, रस्सा ह्यांच्या आतमध्ये दडलेल्या, वाफाळलेल्या आणि शिजलेल्या चवळीकडे साफ दुर्लक्ष करतात. जसं मिसळीत बारा पाव खाणं हे मिसळप्रेमी नसतं, तसंच गीतेचे असंख्य श्लोक पाठ असणं हे शहाणपण नसतं. गीतेचा एक श्लोक त्या चवळीसारखा भिजलेला, उत्तम शिजलेला हवा. चवळी मठ स्वतःचं अस्तित्व सोडून मिसळीत समरस होतात, तसा तो श्लोक आपल्यात समरस व्हायला हवा. आपण अंगीकारलेलं आणि मुरवलेलं कोणतंही ज्ञान हे आत्म्यात मुरलेलं असतं आणि ते लीलया आपल्या शरीराच्या कणाकणातून बोलतं. शांत, गंभीर आणि त्या गंभीर चर्चेला विवेकाची आणि विनोदाची झालर असलेलं व्यक्तिमत्व हे ज्ञान पचवण्याची ग्वाही देतं. जसं उत्तम शिजलेल्या मिसळीला पापड, गुलाबजाम लागत नसतो, तसंच अशा मुरलेल्या व्यक्तिमत्वाला आत्मचरित्र आणि असंख्य अलंकारिक शब्दांचं कडबोळही लागत नसतं. त्याचं केवळ असणं हेच त्याचं व्यक्त होणं असतं.